नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय एका नवीन मैदानाच्या मुलाखतीमध्ये. तर आपण आलोय कोल्हापूर जिल्ह्यातल्या गोकुळ शिरगाव गावात. तर आता येत्या एकवीस तारखेला भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले, त्यासाठी आता चार गटामध्ये हे मैदान अ, पार पडणार आहे. तर तिची आता आपण मुलाखत घ्यायला आलोय पंच कमिटीची. तर कसं आहे, गोकुळ शिरगावचं नाव हे रास्त मैदानासाठी घेतलं जातंय, कारण कसं आहे, कोल्हापूर जिल्ह्यात काही ठराविक मैदान आहेत, त्या मैदानामध्ये गोकुळ शिरगावचं नाव घेतलं जातंय. तर आता आपल्यासोबत पंच कमिटी सगळी आहे. तर आता आपण यामध्ये पट्ट्याचा व्हिडिओ बघू आपण. तसंच त्याप्रमाणे गट कोणते कोणते आहेत, नियमवाटी काय आहेत, बक्षिसांचं वितरण कसं असणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आता सुरुवातीला आपण गट बघूया. तर श्रीकृष्ण यात्रेनिमित्त शर्यत शौकीन गोकुळ शिरगाव यांच्या वतीनं हे भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले. तर आता मीच सांगतो आता गट. तर एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजता हे मैदान पार पडणार आहे. त्यासाठी जनरल गट, ब गट, दुसरा, चौथा आणि आदत गट असे एकूण चार गटात मैदान पार पडणार आहे. संपूर्ण सगळं बैलगाडीचे गट आहेत. तर जनरल असणार आहे बघा पहिलं बक्षीस एकतीस हजार रुपये, दुसरं बक्षीस असणार आहे एकवीस हजार, तिसरं असणार आहे पंधरा हजार. त्यासाठी प्रवेश फी दहा टक्के असणार आहे. जनरल ब गटासाठी बक्षीस असणार आहे बघा, पहिलं बक्षीस असणार आहे एकवीस हजार, दुसरं असणार आहे पंधरा हजार आणि तिसरं असणार आहे अकरा हजार. तर दुसरा, चौथा व तिसरा गट असणार आहे. त्यामध्ये पहिलं बक्षीस पंधरा हजार आहे, दुसरा आहे दहा हजार, तिसरा आहे सात हजार. आणि जनरल आदत गट असणार आहे, त्यासाठी पहिलं बक्षीस दहा हजार आहे, दुसरं सात हजार आहे आणि तिसरं पाच हजार आहे. या संपूर्ण सगळ्या गटांसाठी प्रवेश फी दहा टक्केच असणार आहे. तर आता मित्रांनो, बक्षीसही भरपूर दिल्यात, म्हणजे दुसऱ्या चौशाला म्हणा, त्याचप्रमाणे ब गटाला, आदत गटाला भरपूर बक्षीस दिल्यात. आणि मैदान हे रास्त होते, त्यामुळं सगळ्यांना गाडी नोंद करायला इथं काय अडचण नाही. कारण कसं आहे, माझी वैयक्तिक खात्री मी देऊ शकते की हे मैदान कसं होतंय, कारण कुठल्याही प्रकारची बॅटरी, मेजॉरिटी, मोटरसायकल ही तर कधी झाली नाही आणि कधी होत नाही, कारण पंच कमिटीच तेवढी कडक आहे. तर आता आपण अ, नियम अ, बघूया, नियम वाटी काय आहेत आता बघूया, कारण बक्षिसाचं वितरण आपण सांगितलंच. मित्रांनो, आता पंच कमिटीचे मेंबर आपल्या सोबत आहेत. आता मैदानचे नियमवाटी सगळ्यात महत्वाचे असतात, कारण कसं आहे, मैदान हे रास्त होणार का नाही होणार हे फक्त या नियमवाटीवर ठरतंय. तर आता आपल्यासोबत मेंबर आहेत, ते आता सांगतील. पहिला तर तुमची ओळख सांगा.
माझं नाव ओमकार पाटील, गोकुळ शिरगाव.
तर आता हे मैदान अं, कसं कसं आहे, म्हणजे शासनाच्या नियमानुसार आहे, कसं आहे, ती संपूर्ण माहिती आपल्या प्रेक्षकांना सांगा.
मैदान हे पूर्ण शासनाच्या नियमानुसार होणार.
बरोबर.
मैदान हे बिना लाठी बिना काठी होणार, मेजॉरिटी चालणार नाही. मैदान बक्षीस क्लिअर दिले जाणार इथे.
हा हा
आणि पन्नास हजार डिपॉझिट शासनाला भरलेले आहे आम्ही. जे कोण मेजॉरिटी करेल त्या गाडीवाना चोप मार दिला जाईल.
बरोबर. आता मार कसा आहे, मी स्वतः बघितलाय मार दिलेला, त्यामुळे काय अडचण नाही.
आणि मेजॉरिटी करायचं असेल हा गाडीवानांनी इथं यायचं असलं, क्लिअर मैदान करायचं असलं तर येऊ द्यात, नाही
गाडीवानाने पण
होय होय.
आलं तर चालतं इथं, नाही तर येऊ नकोसा.
तर आता पंच कमिटीने सांगितलंच की मैदान हे कसं कसं होणार. अजून काही ठराविक नियम वाटे आहेत, ते आता आपण अं, दुसरे मेंबर आहेत त्यांना पण विचारूया. तर आता मित्रांनो कसं आहे, अं, काय काय ठिकाणी आता काय होते की गाड्या सोडताना अं, गाडीवान घाई करतात, म्हणजे गाड्या सगळ्या प्रॉपर झोपून यायच्या आधी एक दोन गाड्या मागं राहतात किंवा काय होते, मग त्यासाठी वेगळा गट करा, त्यासाठी वेगळं बक्षीस द्या. तर अशी काय अडचणी आली नको म्हणून कमिटीने काय उपाययोजना केल्या ते पण आपण बघूया आता.
साठी काय केलंय, दोन ट्रॅक्टर लागणार.
हा.
ज्या नावाप्रमाणे पुकारलं जाईल त्यातून ट्रॅक्टर त्या दोन्ही ट्रॅक्टरमधून गाडी तीच पुढे येणार, बाकीच्या गाडी ट्रॅक्टरच्या मागे राहतील.
हम्म. बरोबर. हां हां
आणि जसं नाव पुकारतील तशी बाकीच्या कोणी जर आगाऊपणा केला, गैरवर्तन केलं किंवा हुई केली डबल, तर डबल पळायची बी तयारी ठेवली पाहिजे.
हां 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 बरोबर.
आणि जे कोण ऐकणार नाही त्याने आपली आपली गाडी भरायची आणि वाटायला लागायचं. प्रवेश फी कोणालाही परत देणार देणार नाही.
घर घर गट बरोबर, कारण मागल्या वेळी जरा काय हां हां हां
आणि शेवटची गाडी आल्याशिवाय हुई होणार नाही. शेवटची गाडी जोपर्यंत येऊन पट्ट्याला लागत नाही तोपर्यंत हुई करण्यात येणार नाही.
हां हां बरोबर आहे. कसं आहे, उगीच एका गटात प- समजा पंधरा गाड्या सुटत असतील, बारा गाड्या सुटत असतील, एक दोन गाड्या अजून त्या ट्रॅक्टरमधनं यायच्या आधीच हे गट सुटते, मग ते काय प्रॉब्लेम होते, त्या गाड्या पळून येतात, ह्या मागं राहत्यात.
हा
बरं, हे दुसऱ्या गटात सोडायचं झालं तर ठीक होत, येतंय, काय अडचण येत नाही. पण दुसराच गट असला शेवटचा तर त्या गाड्या सोडायच्या कुठं?
नाही,
मग त्यांना बिनकामाचा प्रवेश फी परत द्यायला लागते किंवा आज काय मागल्या वेळी ते प्रॉब्लेम झाला आहे इथंच की हा बरोबर.
तरी चुकून जरी हुई केली तर याने डबल पळायची तयारी ठेवली पाहिजे.
कसं आहे, डबल पळायची तयारी ठेवा, तुम्हाला थोडा वेळ विश्रांती दिला जाईल.
हा तेवढी जाईल.
जर का तशी काय चूक केली तर, नसेल तर मग काय आपलं आहे, काय अडचण आहे, एका वेळी तेच की एका वेळी सुटणार.
काय सुटणार तुमची काय?
बरोबर.
हा
तर अं, मित्रांनो, कमिटीने स- व्यवस्थित सांगितले सगळ्या नियम वाटी. आणि कसं आहे, गाडीवानांना वेगळं काय सांगायला लागत नाही या मैदानाबद्दल. ज्यांनी ज्यांनी चोप खाल्लाय, म्हणजे कमिटीचा मार खाल्लाय किंवा म्हणजे कसं आहे, हे काय चुकीचं बोलत नाही, पण अं, एक मैदान रास होण्यासाठी कमिटी कितपत कडक लागते, ही कमिटी तशी आहे. आणि मैदानी रास होणार शंभर टक्के, वैयक्तिक मी माझी गॅरंटी देतो. तर यायला विसरू नका, बरोबर एकवीस तारखेला सकाळी हे मैदान होणार आहे. तर एकवीस तारखेला बरोबर हे रविवारी मैदान पार पडणार आहे नऊ वाजता. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्वाचं राहिलं, अं, हा बरोबर.
गाडीवाल्याने लवकर येऊन सहकार्य करायला लावा, त्यावेळी लेट नाही येतात
कसं आहे, अं, चार गट आहेत, कदाचित दोन दोन गट झालं तर अं, वेळ पण होऊ शकतोय, कारण सगळ्या गटात बक्षीस मोठे असले म्हणजे बऱ्यापैकी असल्यामुळं गट दोन व्हायची पण शक्यता आहे.
ला, त्यामुळे वेळ होतो.
त्यामुळं गाडीवानांनी आणि मालकांनी पण लवकर येऊन सहकार्य कराच. त्याचप्रमाणे पट्ट्याचा व्हिडिओ आता आपल्या ह्या व्हिडिओत पट्ट्याचा व्हिडिओ येणार नाही, कारण पट्ट्याचं अजून काम चालू आहे, जेसीबीचं काम चालू आहे. त्यामुळे बरोबर आता आज तारीख आहे सतरा, सतराला बरोबर हे व्हिडिओ पडणारच आहे. एकोणीस तारखेला सकाळी किंवा दुपारपर्यंत व्हिडिओ हे शंभर टक्के येणार, पट्ट्याचा प्रॉपर व्हिडिओ केलेला व्हिडिओ येणारच आहे.
किंवा दुपारपर्यंत व्हिडिओ देऊ आम्ही तुम्हाला.
तर ते आपल्या चॅनलला पण येईल, तुम्ही बघा. आणि त्यानुसार एकोणीस नंतर वीस एकवीस दोन दिवस राहत्यात, म्हणजे एक दिवस दोन दिवस तर राहत्यात, त्यामुळे त्याच्या नियोजनानं पण तुम्ही पैर करू शकता. धन्यवाद.